नमस्कार, Dhaga Fashion या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की साडीपासून वन पीस कसा तयार करायचा. तर हे बघा, माझ्याकडे कस्टमरचा एक वन पीस शिवायला आलेला आहे आणि आपण साडीपासून सुंदर असा वन पीस तयार करणार आहोत आणि त्यासाठी त्यांची ही सर्व मापे मी लिहून घेतलेली आहे. तर आपल्याला पूर्ण उंची वन पीसची घ्यायची आहे पन्नास इंच, बॉडी उंची घ्यायची आपल्याला सोळा इंच, भाई उंची त्यांची आहे सोळा इंच, भाई घेर साडेसहा आणि साडेचार इंच आहे, छाती आहे अडतीस इंच, कमर आहे छत्तीस इंच, मुंडा आहे सात इंच, आडे आहे चार इंच, मागील गळा साडेसहा, पुढील गळा मागील गळा आठ आहे, पुढील गळा साडेसहा. अशा पद्धतीने आपण वन पीसचं कटिंग आज बघणार आहोत. तर हे बघा, वन पीस साठी साधारणतः साडी ही पाच मीटर असते, तर जवळजवळ आपल्याला पाच मीटरची साडी ही लागणार आहे. वरती बॉडी उंचीसाठी आपल्याला एक मीटर कापड लागणार आहे, खालच्या घेरासाठी आपल्याला जवळजवळ चार मीटर लागणार आहे. तर अशा पद्धतीने आपण सुंदर असं वन पीस कटिंग करणार आहे. तुम्ही स्किप न करता अगदी शिस्तीत बघा, म्हणजे तुम्हाला सगळे पॉइंट आणि कशा पद्धतीने मी कटिंग करते ते कळणार आहे. तर हे बघा, मी त्यासाठी अस्तरचं कापड घेतलेलं आहे एक मीटर. एक मीटर हे बॉडी उंचीसाठी कंपल्सरी कापड लागतं मोठ्यांसाठी, तर अडतीस छातीसाठी हे एवढं कापड लागणार आहे. जर समजा एखादी मुलगी किंवा बाई बारीक असेल तर थोडं कमी लागेल, पण ह्यांची हाईट पण व्यवस्थित आहे आणि चेस्ट पण अडतीस असल्यामुळे हे कापड मला एक मीटर घ्यावं लागणार आहे. तर चला आपण करूया सुरुवात. तर हे बघा, हे एक मीटर कापड घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे दोन भाग करणार आहे, फ्रंट आणि बॅक हे दोन बाजू वेगवेगळ्या कटिंग करणार आहोत आपण. शक्यतो अस्तरसाठी कॉटनचं कापड वापरा, कारण जर पॉलिस्टर किंवा बाकीचं तुम्ही वापरलं तर एकतर ते उन्हाळ्यात वगैरे खूप त्रासदायक होतं. कॉटनचं कसं असं थोडंसं मीडियम साईजचं टू बाय वन मधलं किंवा टू बाय टू मधलं तुम्ही वापरू शकता. तर हे बघा, ही अशी मी फ्रंट साईड कटिंग करून घेतलेली आहे. तर आपलं तुम्हाला मी इथं दाखवते, पूर्ण बॉडी उंची आहे सोळा इंच, शोल्डर आहे साडेपाच इंच, मुंडा घेतलेला आहे आपण सात इंच, छातीचं माप आहे अडतीस इंच म्हणजे साडेनऊ चौथा भाग घेतलेला आहे. कमर आहे, कमरेचा मी जवळजवळ सेमच घेते कारण टक्ससाठी कापड थोडंसं जास्त लागतं, त्यामुळं चेस्ट आणि कमरेचा भाग मी सेम घेते. तर ह्या पद्धतीने ही फ्रंट भाग आहे. आता आपण अस्तरवर त्याचं कटिंग करूयात. तर तर हे बघा, हे मी पेपर कटिंग अगोदर कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर डिटेलमध्ये वन पीसचं कटिंग कसं करायचं, माप कशा पद्धतीनं घ्यायची आणि पूर्ण कपड्यावरती कटिंग, अस्तरवर आणि पूर्ण साडीवर कटिंग कसं करायचं ह्याच्या संदर्भात जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा. मी पेपर कटिंगवर सुद्धा कसं कटिंग करायचं ह्याच्यावरती पण मी व्हिडिओ तयार करते. तर चला आपण बाकीचं मार्किंग करून घेऊया.
तर हे बघा, अशा पद्धतीने तुम्ही पूर्ण फ्रंट साईडचं मार्किंग करून घ्या. कारण बऱ्या-, बऱ्याच वेळा काय होतं, साड्या नेसून एकतर आपल्याला खूप कंटाळा आलेला असतो, त्या साड्या बऱ्याच वेळा वापरल्यामुळे त्याचं काय करावं हा प्रश्न आपल्याला पडतो. तर मैत्रिणींनो, तुम्ही त्याच्यापासून सुंदर असा वन पीस तयार करू शकता. तुम्ही छोट्या मोठ्या कार्यक्रमाला तो वन पीस घालून जाऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या ट्रिपला पण तो घालून जाऊ शकता. आणि उन्हाळ्यात तर हलका फुलका वन पीस वापरला तर आपल्याला कम्फर्टेबल पण वाटेल. हा बघा, हा पुढील भाग आहे. तुम्ही लिहून आणि असं मार्किंग करून ठेवा, म्हणजे तुमचा गोंधळ होणार नाही. आता बॅक साईडचा आपण कटिंग करणार आहोत. अगदी वन पीसचं कटिंग सोपं आहे, जास्त किचकट आणि अवघड पण नाही. आणि वन पीस सुद्धा कटिंग करून तुम्ही एक दोन तीन तासात लगेच शिवून पण तयार करू शकता. हा बघा मागील भाग, लगेच तुम्ही त्याच्यावरती लिहून ठेवा. हे बघा, फ्रंट आणि बॅक असं वन पीसची बॉडी उंची आपण कटिंग करून घेतलेली आहे. आता आपण बाहीची कटिंग, बाहीचं कटिंग करून घेऊयात. तर हे बघा, भाई बाहीचा आपल्याला अस्तर लावायचं नाहीये. तर हे बघा, मी बाहीचं असं कटिंग फक्त तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने कटिंग करून घेतलेलं आहे. बाही उंची आपण घेतलेली आहे सतरा इंच आणि सोळा इंच घेतलेले, त्यामध्ये एक इंच प्लस केलेला आहे मार्जिनसाठी, खाली फोल्ड करण्यासाठी आणि वितट हे करण्यासाठी. आणि हे डायरेक्ट आपण साडीवरती ह्याचं कटिंग करणार आहोत. तर चला आपण साडीवरती मी ह्याचं कटिंग तुम्हाला दाखवते. आता साडीवर आपण अगोदर बॉडी उंची कटिंग करून घेऊया. आणि तुम्ही प्रथम सा-, कटिंग करताना कुठल्याही याची डि-, जर प्लेन असेल तर ठीक आहे, पण जर डिझाईन असेल तर डिझाईन बघूनच तुम्ही कटिंग करा. तर डिझाईन जर तुम्ही बघितली नाही तर एक तर ते व्यवस्थित, अ, सरळ, आता ह्यामध्ये कसं बघा सरळ अशा हे आहेत, म्हणजे असे, म, छोटेसे अशी फुलं म्हणा, डिझाईन म्हणा, तर ती अशी किंवा मोर म्हणा, त्यांची अशी तोंड वरती अशी आली पाहिजेत. नाहीतर मग एक तर ते, अ, आडवं वगैरे कटिंग केलं तर ते चांगलं दिसणार नाही. त्यामुळे प्रथम तुम्ही डिझाईन चेक करूनच कटिंग करा. तर आता ह्याच्यावर आपण बॉडीचा फ्रंट आणि बॅक दोन भाग कटिंग करणार आहोत. तर हे बघा, आता फ्रंट भाग आधी अगोदर आपण कटिंग करून घेऊया. व्यवस्थित असं प्लेन करून घ्या. आणि तुम्हाला जर समजा असं कटिंग करताना प्रॉब्लेम येत असेल तर पिना वगैरे लावून घ्या आणि मगच कटिंग करा. तर हे बघा, आता इथून आपण कटिंग करून घेऊ. थोडंसं एक्स्ट्रा एक्स्ट्राचं जर तुम्ही वरचं कापड ठेवलं तरी चालेल, कारण नंतर स्टिचिंग करून तुम्ही हे वरचं कापड कटिंग करू शकता, पण ठेवताना थोडंसं जादाच ठेवा. आता हे बॅक साईड कटिंग करून घेऊयात आपण. थोडं मी जरा जास्तच ठेवते कायम वरचं कापड, आणि स्टिचिंग करून झालं की ते एक्स्ट्राचं जे राहिले ते कटिंग करून टाकते. कायम मी सेम ठेवत नाही, कारण ते कापड सुळसुळीत असतं, एखाद्या वेळेस सरकू शकतं. त्यामुळे हे बघा, तुम्ही बघू शकता इकडं सगळीकडे मी जास्त जास्त ठेवलेलं आहे. आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊयात. तर हे बघा, हे जे कापड म्हणजे पदराचं होतं त्यामध्ये आपण आता बाहीचं कटिंग करणार आहोत.
ह्याची पण डिझाईन तुम्ही बघूनच शक्यतो कटिंग करा. म्हणजे आता ही पानं आहेत, ही पानांची तोंड वरती अशी यायला पाहिजे, ते बघून चेक करूनच तुम्ही मग पेपर कटिंग ठेवून कटिंग करा. शक्यतो तुम-, तुम्ही जर नवीन शिकणाऱ्या असाल किंवा शिवणाऱ्या असाल तर शक्यतो तुम्ही पेपर कटिंग करूनच करा. डायरेक्ट तुम्ही, अ, साड्यांवरती वगैरे कटिंग करू नका, कारण साडी एकतर सुळसुळीत असेल तर एकतर प्रॉब्लेम बराच येऊ शकतो आणि मग त्याच्यानंतर कटिंगही व्यवस्थित होणार नाही. हे बघा, अशा पद्धतीने आपलं बाहीचं पण कटिंग झालेलं आहे. बघ, बघू शकता तुम्ही, सिंपल अशी प्लेन बाही ठेवायची आहे. तर आता आपण खालच्या घेराचं कटिंग करून घेऊया. तर त्यासाठी जो खालचा घेर असतो आपला, उंची आणि पूर्ण घेर, त्याच्यासाठी आपण अस्तरचं कटिंग अगोदर बघूयात आणि मग नंतर तुम्ही पूर्ण वरच्या कापडाचं आपण कटिंग बघूयात. तर हे बघा, अस्तर तुम्ही थोडं कमी वापरलं तर चालेल. साडी जरी आपली पाच साडेपाच मीटर असेल तर तुम्हाला अस्तर जास्तीत जास्त चार साडेचार मीटर पर्यंत भरपूर होतं, कारण अस्तरचा घेर तुम्ही कमी केलं तर चालू शकतो. आता कमर घेर आपला आहे छत्तीस इंच, तर त्याचा चौथा भाग येणार आपला नऊ इंच, प्लस त्यामध्ये आपल्याला मार्जिनसाठी आणि थोडंसं लुझिंगसाठी असं मिळून आपल्याला एक अडीच इंच वगैरे घ्यावं लागेल. अडीच किंवा तीन इंच जरी ठेवलं तरी चालेल. आणि तिथून तुम्ही क्रॉस कटिंग करून घ्या, कारण हा अम्ब्रेला वन पीस आपल्याला शिव तयार करायचा आहे. तर हे बघू शकता, इथून मी कमरेचा चौथा भाग घेऊन प्लस त्यात तीन इंच ऍड केलेला आहे, तिथून असा क्रॉस घेतलेला आहे आणि पूर्ण ही अस्तरची उंची घेतलेली आहे. तर उंचीमध्ये अस्तरच्या पूर्ण कापडापेक्षा चार इंच कमी ठेवायचं आहे. तर आता आपण ह्याची ह्याचं कटिंग करूया.
हे बघा, अशा पद्धतीने आपले दोन भाग तयार होतात, फ्रंट भाग आणि बॅक साईडचा भाग. तुम्हाला बघू शकता तुम्ही, मी ओपन करून दाखवते असं. हे हे असा क्रॉस घेतलेला आहे मी, असा हा अम्ब्रेला आपला वन पीस तयार होतोय अशा पद्धतीने. आता मूळ मेन आता आपण साडीचा भाग कटिंग करूयात. ह्या साडीपासून आपल्याला पूर्ण असा वन पीस तयार करायचा आहे. वरचं कापड आपण बाहीसाठी घेतलेलं आहे, ह्यातलंच कापड आपण बॉडी उंची कटिंग केलेलं आहे. तर आपल्याला खालचा घेर घ्यायचा आहे छत्तीस इंच, छत्तीस तिथं सदतीस घेतलं तरी चालेल. सदतीस इंच आपल्याला खालची उंची घ्यायची आहे. आणि कम कमरेचा भाग आपण घेतलेला आहे नऊ इंच, म्हणजे चौथा भाग नऊ प्लस त्यामध्ये मी तीन इंच प्लस केलेला आहे, म्हणजे बारा इंच येतो. आणि तिथून आपल्याला असे हे चार भाग केलेले आहे, म्हणजे चार पदरी घडी घातलेली आहे. ही सरळच घडी आहे, बंद बाजू माझ्याकडे घेतलेली आहे, सुट्टे भाग मी तिकडे ठेवलेले आहेत. आणि ही उंची आहे म्हणजे साडीची, आणि इथून आपण हा कमरेचा भाग घेतलेला आहे आणि तिथून आपण क्रॉस टाकायचा आहे, म्हणजे आंब्रेलासाठी जेवढी आपल्याला उंची घ्यायची ती टाकायची आहे. तर इथून मी पूर्ण उंची सदतीस इंच घेतलेली आहे. आता इथून आपल्याला असं पूर्ण मोजत जात जात तिकडं असापर्यंत घ्यायचंय आपल्याला. तर हे बघू शकता, थोडंसं अर्धा इंच थोडंसं जास्त झालं तरी चालू शकतं. इथून असं मार्किंग करून घ्या. जेवढा तुम्हाला घे घेर गरजेचा आहे किंवा जेवढा आवश्यक आहे किंवा जेवढा पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीनं अशी क्रॉस लाईन तुम्ही आखून घ्या. मी तरी डार्क केलेला आहे चॉक तुम्हाला तुम्हाला दिसण्यासाठी, तरी पण बघा तुम्ही. तर आता हे आपण कटिंग करून घेऊया.
क्रॉस असं कटिंग केलं की वन पीसचा घेरही खूप छान होतो आणि अगदी घेरगा घेरदार असा छान वन पीस तयार होतो. काटापदराची जर साडी असेल तर तुम्ही बॉक्स प्लेट पासून सुद्धा वन पीस तयार करू शकता. आणि आता आपण खालचा घेर कट करून घेऊया. आणि इथून तुम्ही थोडंसं असं राऊंड शेप, असं थोडासा इथं असा शेप द्या, राऊंड शेप, कारण हे टोक फार मग असं कॉर्नर येतो आणि ते चांगलं दिसत नाही. त्यासाठी थोडंसं राऊंड देऊन त्याला असं व्यवस्थित शेप देऊन कटिंग करून घ्या, म्हणजे ते खूप सुंदर असं लुक येतो त्याला. तर हे बघू शकता तुम्ही कसा असा वन पीस मी खालचा घेरा असा कट केलेला आहे. हे बघा. आणि स्टिचिंग करून झाल्यानंतर तो जो घेर जो जास्त येतो, टोक येतो, ते थोडंसं तुम्ही शेप देऊन त्याला कटिंग पण करू शकता तुम्ही. पण ते पूर्ण शिवून झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही खालच्या भागाला पिको करता त्यावेळेस तिथं शेप छान द्या, म्हणजे टोक जास्त येणार नाही आणि छान घेरदार असा वन पीस तयार होईल. तर हे बघा, हे आता तुम्हाला ओपन करून मी दाखवलेलं पण आहे. हे असं हा झाला आपल्या खालच्या घेराचं कटिंग, हे झालेलं आहे त्याचं अस्तरचं कटिंग खालच्या घेराचं आपल्या. हे झालेलं आपल्या बाहीचं कटिंग आणि हे फ्रंट आणि बॅक साईडचं कटिंग झालेलं आहे. तर ह्या साडीपासून सुंदर असा वन पीस आता बनवणार आहे मी. तुम्हाला जर ह्या वन पीसच्या स्टिचिंग बद्दल काही माहिती हवी असेल किंवा त्याचा व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. वन पीसच्या स्टिचिंगचा पण मी व्हिडिओ ते अपलोड करून यू माझ्या चॅनलवरती अपलोड करेन. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच पद्धतीने नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.